आष्ट्यात विरोधकांचे वजाबाकीचे राजकारण, विरोधकांची एकी होणार का? आष्टा नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी आष्टा शहर विकास आघाडीचे दिवंगत नेते आणि माजी आमदार विलासराव शिंदे, आमदार जयंत पाटील गट निवडणुकीला एकत्रितरित्या सामोरा जात असताना भाजप, शिंदेसेना, मनसे, रयत क्रांती आणि मित्रपक्ष तसेच राष्ट्रवादी ajitpawar गट वेगवेगळे लढत आहेत. विरोधकांचे बेरजेच्या ऐवजी वजाबाकीचे राजकारण सुरू आहे. 2016च्या आष्टा नगरपरिषद निवडणुकीत आष्टा शहर विकास आघाडीला विरोधकांच्या लोकशाही आघाडीने जोरदार टक्कर दिली होती. थेट नगराध्यक्ष निवडणुकीत लता पडळकर यांचा निसटत्या मताने पराभव झाला होता. 21 जागांपैकी आष्टा शहर विकास आघाडीने नगराध्यक्षपदासह 15 तर विरोधी लोकशाही आघाडीने 3 आणि अपक्ष 3 या ठिकाणी विजयी केले होते. शिंदे पाटील यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली होती. भाजप, राष्ट्रवादी, ajitpawar गट, शिंदे शिवसेना गट हे युतीतील घटक पक्ष वेगळी वाटचाल करत आहेत. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या नेतृत्वात येथील प्रवीण माने पक्षीय भूमिकेच्या आदेशानुसार अंमलबजावणी करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Ashta.